मी प्रशांत गणवट सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजा live YouTube चॅनलवरती. आज आपण आलोय कुळकजाईमध्ये आणि कुळकजाईमध्ये एक नाही भैरवनाथ यात्रेनिमित्त भव्य दिव्य असं आदत बैल आणि दुसा बैल असं मैदान भरवण्यात आलेलं आहे. ह्याच्या आधी मैदान झालं होतं फेब्रुवारीमध्ये, ओपनचं मैदान झालं होतं ह्याच पाठीवरती आणि सुंदर असं मैदान भरवलं होतं त्यांनी. आणि ओपनला म्हणजे एक नाही सांगण्याचा उद्देश म्हणजे कसा की त्यावेळेस फायनल सुद्धा केला होता आणि तीच यात्रा कमिटी आहे आणि त्यांनी जा एक नाही येत्या अठ्ठावीस तारखेला एक आदत एक बैल असं मैदान घेतलेलं आहे. आपल्यासोबत यात्रा कमिटी आहे, त्यांच्याकडनं पुढील पुढील नियम जाणून घेऊया. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
तर आता काय सांगचाल आता फाटीविषयी? आता तुम्ही मैदान घेतलेलं आहे यात्रेनिमित्त, तर ह्याचं प्रथम बक्षीस काय असणार आहे आता?
ते प्रथम बक्षीस वगैरे सांगतो, त्याच्या अगोदर सांगतो की या कुळकजाईचा इतिहास थोडा सांगणं गरजेचं आहे.
हम्म.
या सीतामाईच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या, तसेच महागणपती गणपतीच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या कुळकजाई नगरीमध्ये भैरवनाथ यात्रेच्या निमित्तानं आम्ही बैलगाडा शर्यती भरवत आहोत. दु- दुसा आणि आदत या पद्धतीनं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे आणि कार्यकर्त्यांचा रेटा होता की आपली यात्रा मोठी झाली पाहिजे, यात्रा वाढली पाहिजे, म्हणून या वर्षीपासून आम्ही बैलगाड्याच्या शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. खूप करमणुकीचे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. तरी या कार्यक्रमासाठी सर्व ग्रामस्थांनी, त्याचप्रमाणे सर्व युवकांनी आणि सर्व आजू- आजूबाजूच्या भागातल्या सर्व गाडाप्रेमी असतील किंवा अ, मनोरंजनाच्या कार्यक्रमाचे प्रेमी असतील, सर्वांनी आम्हाला एक चांगल्या पद्धतीने सहकार्य करावं आणि करतील या अपेक्षा व्यक्त करतो.
हम्म.
त्याचप्रमाणे या ठिकाणी येणाऱ्या बैलगाडा शौकीनासाठी मी एक विनंती करेन की बैलगाडा मालक चालक या सर्वांना विनंती करेन की हा गा- अड्डा तुमचा अड्डा आहे, आपला अड्डा आहे आणि त्या पद्धतीनं अड्डा चांगल्या पद्धतीने पार पाडण्यासाठी म्हणून आपण सर्वांनी सहकार्य करावं आणि ती कराल ही अपेक्षा व्यक्त करतो. त्याच पद्धतीनं या ठिकाणी कुळकजाईचा हा भैरवनाथ यात्रेनिमित्त होत असलेला अड्डा हा अड्डा अतिशय पारदर्शी पद्धतीने होणार आहे. या ठिकाणी कुठल्याही पद्धतीची पार्सलिटी होणार नाही, कुठलाही तुम्हाला बोलण्यासाठी सांगण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी मुद्दा देणार नाही, कारण हा या अड्ड्याचा आदर्श अनेक भागामध्ये लोक घेतील हा शब्द या निमित्ताने मी तुम्हाला देतो.
हम्म. बरं, याचं प्रथम बक्षीस किती असणार आहे आता?
या अड्ड्याच्या निमित्तानं तुम्हाला सांगू इच्छितो की सात बक्षीस आपण ठेवलेले आहेत. पहिलं बक्षीस एकावन्न आहे, एकावन्न हजार रुपये, दुसरं एक्केचाळीस हजार आहे, तिसरं एकतीस हजार आहे, चौथं एकवीस हजार आहे, पाचवं अकरा हजार आहे, सहावं सात साडेसात हजार रुपये आहे आणि सातवं पाच हजार रुपये.
हा. हम्म.
अशा पद्धतीने बक्षिसाचं आयोजन केलेलं आहे.
तर आता मला सांगा साधारणतः एक नाही ह्या फाटीचा पल्ला किती आहे?
हा पल्ला आठशे फुटाचा लांबीचा पल्ला आहे आणि दोन्ही फाटीच्या मध्ये अंतर साधारण तेरा फुटाचं अंतर आहे बघा.
तेरा फुटाचा.
हो.
तर मित्रांनो बघू शकतो तुम्ही फाटी, आता फाटी अतिशय उत्तम आणि एक नाही चांगल्यारीत्या बनवलेली आहे. ह्याच्या आधी या मैदान मैदान झालेलं आहे ह्याच फाटीवरती, पूर्णपणे मातीचं रान आहे आणि सुंदर असं ब- बैलांना पळायसाठी रान आहे. पुढे सुद्धा थांबायला एक नाही ब- बऱ्यापैकी जागा आहे, आता पुढं बऱ्यापैकी पल्ला ठेवलेला आहे त्यांनी.
तर अशा रीतीने मैदान आहे. तर मला सांगा दादा, ह्याचा एक नाही अं, प्रवेश फी किती राहणार आहे?
प्रवेश फी पाचशे रुपये राहील. सकाळी अकरा वाजेपर्यंत जी लोक येतील त्यांच्यासाठी पाचशे रुपये प्रवेश फी राहील आणि अकरा नंतर जी लोक येतील त्यांना साधारण एक वाजेपर्यंत आपण साडेसातशे रुपये सातशे रुपये प्रवेश फी ठेवतोय.
हा. सातशे रुपये प्रवेश फी आहे.
हा,
आणि नोंद कितीला बंद होणार?
नोंद साधारण एक वाजेपर्यंत आपण चालू ठेवतोय, त्यानंतर येणाऱ्या गाड्या आपण घेणार नाही. त्यासाठी बैलगाडा शौकीनांना किंवा गाडा मालकांना विनंती आहे की अकराच्या अगोदर आले तर पाचशे रुपये प्रवेश फी आहे, अकरा नंतर आले तर एक वाजेपर्यंत आपण सातशे रुपये घेतोय.
बरं, आता मला हं.
त्यासाठी वेळेत येऊन सहकार्य करावं.
तर आता मला सांगा की हे झालं इथलं, तर फाटीचे नियम वगैरे कसे असणार आहेत? आता निकाल कसा असणार आहे? प-
फाटीचा नियम असा आहे की आदत दुसा असल्यामुळं या ठिकाणी फाटीमध्ये जरी टच झालं तरी फाटीतून पुन्हा वर त्याच चाकुरीत गाडी आली तर ती बाद ठरवली जाणार नाही, याची सर्वांनी काळजी घ्यायची आणि नोंद घ्यायची.
हा. आणि जर फाटी पलटी केली तर काही ठिकाणी कसं असतं आता की चाक पलटी जरी झालं लहान वासर असल्यामुळं तर एक ना परत एखादं चाक गेलं तर ती परत आत आलं तरी त्याला निकाल दिला जातो.
फक्त
तसं काय असणार आहे का? म्हणजे आता
तसा
नाही, एक चाकाला निकाल नाही म्हणा गाडी.
हा.
एका चाकासाठी निकाल आहेच शंभर टक्के. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे फक्त पूर्ण गाडी जर दुसऱ्या चाकुरीत गेली तर शंभर टक्के ती बाद ठरवली जाईल.
हा हा. आता पुढचा निकाल कसा असणार आहे का?
पुढचा निकाल फाटी आपण तसं त्या पद्धतीने नियोजन केले. या ठिकाणी स्क्रीन लावणार आहे युट्यूबच्या माध्यमातून, आपल्याच माध्यमातून तो निकाल पारदर्शी देण्यासाठी किंवा होण्यासाठी कोणाची तक्रार होऊ नये यासाठी आपण त्या पद्धतीनं मीडियाचं नियोजन केलं आहे.
हम्म. बरं चालतंय. म्हणजे आता कसं असतं, क- कुठं कुठं निकाल कसा असतो, पायावर दिला जातो किंवा कुठं कु- तोंडावर दिला जातो किंवा एक नाही मग आ- इतर मैदानात जो जो काय अवयव पुढं असेल त्या त्या अवयवावर निकाल दिला जातो. मग आता तुमचा निकाल कसा असणार आहे आता?
जो अवयव पुढे असेल त्याच्यावर निकाल दिला जाईल, याची नोंद सर्व बैलगाडा मालकांनी आणि चालकांनी घ्यावी.
बरं, आता मला सांगा ह्याच्यात गावगट वगैरे तुमचा काय असणार आहे का स्पेशल?
नाही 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 अशा पद्धतीने काही नियोजन नाही. ही सर्वांसाठी सगळे नियम सारखे असतील हा शब्द या निमित्ताने देतो आम्ही.
म्हणजे ज्याची गाडी जिथनं निघाल त्याने तिथनं पळायचं.
तिथनंच निघायचं, तिथं कुठलीही पार्सलिटी होणार नाही, जवळचा लांबचा बघितला जाणार नाही. हा तर मी मगाशी तुम्हाला सांगितल्या पद्धतीने आपण नियम सर्वांसाठी.
ह्या मैदानाला परवानगी किती दिवसाची आहे?
परवानगी आपल्याला एक दिवसाची आहे आणि खूप महत्वाचा विषय आहे तो की परवानगी आम्ही घेतलेली आहे, परवानगी मिळालेली आहे आपल्याला.
हम्म.
फक्त सगळ्यात महत्वाचं की आता लोकसभा निवडणुकीचा कार्यकाळ चालू आहे, त्यामुळे काही आचारसंहितेचे नियम आहेत, तर ते नियम सर्व प्रेक्षक असतील, गाडा मालक असतील, गाडा चालक असतील किंवा यात्रा कमिटी असेल, या सर्वांना ते लागू आहेत.
हम्म. हम्म.
तर सर्वांनी त्या नियमाच्या अधीन राहून आपण सर्वांनी हे हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पाडायचा.
चालतंय, ठीक आहे.
एक दिवसाचं मैदान.
तर आता कसं होतं, फायनल काय काय ठिकाणी होत नाही. आता तुमच्या मागल्या मैदानाचा ज्यावेळेस ओपनचं मैदान घेतलं होतं त्यावेळेस शंभर टक्के तुम्ही फायनल उजेडासकट करून दाखवला होता.
हम्म.
तर त्याच पद्धतीने ह्या मैदानाला सुद्धा फायनल होईल का आता?
त्याच पद्धतीने होईल शंभर टक्के. दिवस मोठा आहे, ती एक आपली जमीची बाजू आहे, त्यामुळे सात वाजेपर्यंत दिवस असतोय.
तर आपण शंभर टक्के दिवस मावळाच्या अगोदर फायनल करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि करणारच आहे. त्यासाठी सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे.
बरं, आता गा येणाऱ्या गाडी मालकांसाठी काय आव्हान करचाल?
याला गाडी मालकासाठी आव्हान एकच करेन की या ठिकाणी यात्रा कमिटी जे काही नियम घालून देते ते नियम सर्वांसाठी लागू असणार आहेत आणि त्या नियमाचं पालन सर्वांनी करायचे. कुठल्याही कटकटी चुकीच्या पद्धतीने करून यात्रा कमिटीला पण डिस्टर्ब करू नये, तुम्ही डिस्टर्ब कुणी होऊ नये, असं मी विनंती या निमित्तानं करेन. आणि महत्वाचं म्हणजे की वेळेत सर्वांनी यावं, त्याच्यामुळे आपल्या वेळेत अं, हा अड्डा संपवता येईल किंवा फायनल घेता येईल.
चालतं, ठीक आहे. बघा मित्रांनो, सुंदर असं मैदान आहे. सर्वांनी येत्या अठ्ठावीस तारखेला आहे का नाही या मैदानाला शोभा वाढवा आणि थांबतो. धन्यवाद.